पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांची गुप्त बैठक झाल्याची माहिती आता समोर येते. दोनही नेत्यांमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती आहे आणि सागर बंगल्यावर या दोघांची सुद्धा भेट झाल्याची माहिती सुद्धा आता समोर येते. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. या संदर्भात अधिकचे अपडेट करून आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेत. ओम, आपण पाहतोय पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची गुप्त बैठक झालेली आहे. कधी झाली ही बैठक आणि त्या दोघांमध्ये काय चर्चा झाल्याची माहिती आहे?
निश्चित जसं तू सांगितलं, काल रात्री या दोघांमध्ये बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. राज्यसभेच्या निवडणुकीची जशी तारीख जवळ येत जाते तशा प्रकारे भाजपमध्ये हालचाली घडायला सुरुवात झाली आहे. ही गुप्त भेट होती असं सांगितलं जात आहे आणि विशेषत्वानं ज्याप्रमाणे राज्यसभेची चर्चा सुरू झाली दरवेळेप्रमाणे यावेळेसही पंकजा मुंडेंचं नाव संभाव्य उमेदवारांच्या यादीमध्ये आहे. साधारणपणे अर्धा तास ही चर्चा झाल्याची माहिती आपण जेव्हा पुढारी न्यूजला पंकजा मुंडेंकडे याबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्याकडनं कुठलीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. भेट झाली किंवा नाही झाली असं कुठलंही स्पष्टीकरण त्यांच्या वतीने देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे जरी भेट झाली असेल तर ती निश्चितच महत्वाची मानली जाते.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.